तर कबुतरांमुळे विविध प्रकारच्या आजारांना निमंत्रण मिळत असल्यामुळे कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी घालण्यात आली होती. मात्र याकडे दुर्लक्ष करून Nerul Palm Beach Road पासून काही अंतरावर कबुतरांना दाणे टाकले जात आहेत. कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी घालून संबंधित लोकांवर कारवाईची मागणी होतीये. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Vinayak Patil.
कबुतरामुळे अनेक संसर्गजन्य रोग होऊ शकतात, त्यामुळे या कबुतरांना शहरामध्ये दाणे टाकणं आहे ते बंद करण्यात आलेलं आहे, त्याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र त्यानंतरही आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये कबुतरांना दाणे टाकले जात असल्याचं हे चित्र Nerul या ठिकाणचं दिसून येते. Nerul Palm Beach Road लगत आतल्या बाजूला आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये हे दाणे टाकले जात आहेत. त्यांना इथं पिण्यासाठी पाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आहे तर आपण समोर बघता की हजारोच्या संख्येने कबुतरांची संख्या इथेही दिसून येत आहे आणि याचा मोठा परिणाम आहे हा लोकांच्या आरोग्यावरती, निसर्गावरती होण्याची दाट शक्यता आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीचं आहे ते लक्ष आहे ते पालिका प्रशासनाचं आहे ते दिसून येत नाहीये. आपण पाहतो की किती मोठ्या संख्येने ही कबुतरं आहेत आणि याचा हा मोठा त्रास आहे तो होऊ शकतो. आपल्याबरोबर या ठिकाणी पर्यावरण प्रेमी आहेत.
जर आपण ह्या गोष्टींना जर असं म्हणजे बढावा देत राहिलो तर त्याचा प्रॉब्लेम आपल्यालाच कुठेतरी होणार आहे. त्याच्यामध्ये निसर्गाची हानी होते, कारण का कबुतराची विष्ठा जी आहे अत्यंत आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून धोकादायक आहे. कारण का त्या विष्ठे जी ज्यावेळी विष्ठा सुकते ती हवेत पसरते आणि त्यामधून हवेचं प्रदूषणही होतं आणि वेगवेगळे श्वसन विकार आपल्याला होऊ शकतात. त्याच्यामध्ये मुख्य करून जो लंग्सचा जो न्यूमोनिया आहे तो अतिशय धोकादायक आहे, कारण का त्यासाठी कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट नाही आहे. आणि फक्त लंग्सचा न्यूमोनिया नाही, असे असंख्य श्वसन विकार होऊ शकतात. ह्याच्या अगोदरही झालेले आहेत, तुम्ही पाहिलं असेल न्यूज चॅनल्सवरून. तर माझं हेच सर्वांना विनंती आहे, जे कोणी दाणे टाकत असतील त्यांना विनंती आहे की आपल्याला कोर्टाच्या आदेशाचं पालन करणं गरजेचं आहे, तर नाहीतर मग आपण ना-, नागरिक बोलू शकत नाही स्वतःला.
Vinayak Patil, ABP Majha, Navi Mumbai.